प्रभाकर विश्राम परब मोक आता हे आता गन तुम्ही हाडल्यात ते काल घटना घडली त्यान फोन येलो मंबरा प्रमाणे हा गन आहात मशी आम्हाला हंगा यो म्हणत आम्ही आत्ता येथे खबर काय ना एकूण गन कितके वाड्यार दोनच आले अशोक आनंद परब खबर नाय करू सगळ्या गोयकारांगोच नमस्कार हा सूर्यकांत चोडणकर गोयचा आवाज आज पेडणे पोलीस स्टेशन ह्या ठिकाणी काल जी गन शॉट झाली आणि दोघां दोघ जण रेवेचे कामगार जे आहात ते कामगारांना गोळी लागली आणि ते करून बांबोळेले आता बरे असतात पण ही घटना जी असा की अशी घडप हे एक वेगळ आणि पेडण्या ही घडप जसे किती पी बिहार ह्या ठिकाणी अशी घडतात तसे आता हो प्रकार घडून घडूक वेगवेगळे विषय असतात ज्या प्रमाणे गोयकार आता गोयकार असे गोयंत्रांत रावप अशी भीती भय झाला असा कालची घटना घडली आणि आज हंगे लोकल काहीशे हिल्ले असतात पण कोण गोंड गन गो, मारणार जो शॉर्ट मारणार तो कोण अजूनपर्यंत पत्तो लागलो ना आणि पोलिसांना हांगासर बऱ्याच जणांना हाडलेले आसात जे परप्रांतीय आसात जे कामगार जे असतात आणि तितूंत करून लोकल जो असतात ते संशयित म्हणून आसात असतात तेतून अजूनपर्यंत तो सु हे मिळले ना पण आज जी घटना घडली काल जी घटना घडली ही जरा वेगळी म्हणजे भयानक घटना घडली अशी घडू नये आज पी आयन आमकांय सांगले की अजूनपर्यंत चालू असा त्यांची इन्क्वायरी चालू आसा गन कसली की ते अजूनपर्यंत त्यांना कळ ना आणि करून जो जे ग गोळीबार झाला तोय सारखं दाखवू शकू ना किया काळोख असा काळोखान काय कळना आता पळया ह्या दोन तीन त्याची इन्क्वायरी केल्यापर्यंत की मेळा ते कळटले थोडेसे धन्यवाद